आंबेडकर या पक्षाच्या वतीनं तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील समस्त मातंग समाजाच्या वतीनं या आंदोलनास आमचा सक्रिय जाहीर पाठिंबा घोषित करत आहोत. आम्ही आमच्या ख्रिस्ती बंधू भगिनींच्या बरोबर आहोत. त्याचं कारण असं बंधू आणि भगिनींनो, आज पास्टर आहेत, त्यांनी अतिशय विस्तृतपणे सांगितलेलं आहे, पण बाबा की बेटी म्हणून, बाबासाहेबांच्या विचारांची वारसदार म्हणून सांगेन, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, हा देश चालवण्यासाठी संविधान दिलं. या संविधानाचा आत्मा पाहिला तर सा स ध लो ग, सार्वभौम समाजवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही आणि गणराज्य या पाच तत्वांच्यावर हे संविधान म्हणजे पर्यायानं आपला देश चालतो. आणि याच्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा धर्मनिरपेक्षता. काय सांगतात बाबासाहेब या धर्मनिरपेक्षता म्हणजे? अहो, बाबासाहेबांनी प्रत्येकाला आपल्या आपल्या धर्माची उपासना, आराधना, प्रचार प्रसार, आचरण करण्याचं स्वातंत्र्य या संविधानामध्ये दिलेलं आहे. काय बाबासाहेबांनी फक्त पोलीस स्टेशन मध्ये सत्यनारायणाची पूजा घाला म्हणून सांगितलंय? नाही सांगितलेलं, बदलवलंय यांनी. आणि बाबासाहेबांनी हे धर्माचं आचरण कसं दिलंय? आज आपण आपल्या घरातलं कॅलेंडर पाहिलं तर हिंदू धर्मियांच्यासाठी गुढीपाडव्याची, दीपावलीची ज्या पद्धतीने सुट्टी आहे, मुस्लिम लोकांच्यासाठी ईद ए मिलादची ज्या पद्धतीने सुट्टी आहे, त्याच पद्धतीने आमच्या ख्रिस्ती बंधू भगिनींच्यासाठी गुड फ्रायडेची असेल, ख्रिसमसची असेल, सुट्टी आहे. म्हणजे संविधानामध्ये हा कंटेंट आहे, अंतर्भाव आहे. आणि संविधानामध्ये बाबासाहेबांनी धर्माचं स्वातंत्र्य, धर्माच्या प्रचार प्रसाराचं सुद्धा स्वातंत्र्य दिलेलं आहे. परंतु या धार्मिक उन्मादाच्या नावाखाली आज इथल्या अल्पसंख्याक समाजाला घाबरवण्याचं काम केलं जात आहे. आणि त्यावेळेस बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी एकत्रित होऊन जे संघटित व्हा म्हणून बाबासाहेबांनी पहिला मूलमंत्र दिलाय, त्या मूलमंत्राने जाऊन अशा पद्धतीनं आपली सांघिक ताकद एकत्रित करून आपण या प्रवृत्तीला विरोध करण्याची, निषेध करण्याची गरज आहे. आणि ते काम आज आमचे सहकारी बंधू, आमचे समाजाचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार राजीव आवळे साहेब, अब्राम बापू आणि इथं असलेले तुम्ही सगळेजण त्यांना साथ देणारे यांच्या माध्यमातून होत आहे. तर राजीव दादा, अब्राम बापू, आज आमच्या पक्षाचा जाहीर आणि सक्रिय पाठिंबा तर देतच आहोत, परंतु या अँटी कॉन्स्टिट्युशनल म्हणजे हल्ले करणाऱ्या हा जो समाज आहे तो बाबासाहेबांच्या विरोधातली ही प्रक्रिया आहे, ही संविधानाच्या विरोधातली भूमिका आहे. आणि संविधानाच्या विरोधात जाणाऱ्या प्रत्येकाला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहत नाही. या कोल्हापुरात आंदोलन होत आहे.
आमच्यातल्या महिला भगिनी पहिल्यांदा कोल्हापूरचं पायतान हातात घेतील आज, अशी ग्वाही मी या सभेमध्ये तुम्हाला या आंदोलनामध्ये, या उपोषणामध्ये देत आहे. निश्चितपणानं आमचं संरक्षण करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, परंतु कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही आमचं आचरण, आमचं वर्तन करतो. म्हणून आम्हाला कुणीही कमजोर समजण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि आज या उपोषणाला जाहीर पाठिंबा देत असताना कोल्हापूर जिल्हा मातंग समाज म्हणून माझ्यासोबत असणारे प्राध्यापक डॉक्टर अमोल महापुरे सर इथं उपस्थित आहेत, सचिन गाडगे आहेत, आकाश भालेकर आहेत, अमर तांदळे आहेत, रागिनी सोनुले आहेत, अरुणा लोंढे आहेत. त्याच्यानंतर माझ्या पक्षाचे पदाधिकारी, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष बाळासाहेब चव्हाण आहेत, सुनील वटकर साहेब आहेत. आज या दादासाहेब माने आमच्या मातंग समाजाचे इथं आलेले आहेत. बंडखोर सेनेचे आमचे सहकारी इथं उपस्थित आहेत, तन्मय तिवडे आहेत. या सर्वांच्या सह या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देऊन आज या प्रशासनाला इशारा देतो. प्रशासनाला अशासाठी इशारा की संविधानानं दिलेल्या या न्याय हक्क आणि संरक्षणाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी या प्रशासनाची आहे आणि हे प्रशासन ती जबाबदारी व्यवस्थित पार पाडत नाही. या प्रशासनाचं कर्तव्य आहे या समाजाचं संरक्षण करणं आणि त्याच्यासाठी कठोर कायद्यांची अंमलबजावणी करणं, जी होताना दिसत नाही. आणि म्हणूनच आज या लाक्षणिक आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला इशारा देत आहोत की हे जर वेळीच थांबलं नाही, त्यांनी कठोर पावलं उचलली नाहीत, तर निश्चितपणे या समाजाच्या नुसत्या रोषाला सामोरं जावं लागणार नाही, तर Republican Party of India Ambedkar आणि कोल्हापूर जिल्ह्यातील मातंग समाज वेळ प्रसंगी लोकशाही आणि संविधानिक पद्धतीनं रस्त्यावरची लढाई लढायला सुद्धा मागं थांबणार नाही, अशी ग्वाही आज तुम्हाला देते आणि थांबते. जय भीम.